नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi expert. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्राच्या जे मुंबई सेंटर आहे हवामान विभागाचा, त्या सेंटरवरून या ठिकाणी पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज या ठिकाणी जे आहे जारी करण्यात आलेले आहे. आता जिल्ह्यानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल पुढील पाच दिवसामध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. तर आज तारीख आहे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. आजपासून पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये अठरा एप्रिल, एकोणीस एप्रिल, वीस एप्रिल, एकवीस एप्रिल आणि बावीस एप्रिल अशा पाच दिवसांचा हवामान अंदाज असेल. जिल्ह्यानुसार माहिती बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचे या ठिकाणी वातावरण असेल, हवामान कोरडे असेल का, पाऊस पडेल का, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल तर गारपीट कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार, संपूर्ण माहिती असेल. उष्णताचे जे वातावरण आहे, तुरळक ठिकाणी जे उष्ण आणि दमट वातावरण तयार होत आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल, संपूर्ण माहिती बघूया. तर राज्यामध्ये जे आहेत अठरा एप्रिल रोजीचा आपण सुरुवातीचा अंदाज बघूया. अठरा एप्रिल रोजी बघितलं तर नांदेड असेल, परभणी, हिंगोली, जालना, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला उष्णतेच्या लाटा पाहायला मिळणार आहे, वातावरण दमट पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी उष्णता तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे, टेम्परेचर वाढलेला दिसेल, कारण की जे वातावरण आहे तशा प्रकारचा निर्माण झालेला आहे त्यामुळे. आणि या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारमार्फत यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे महाराष्ट्र शासनाच्या हवामान विभागाकडून. आता उर्वरित जे राहिलेले जिल्हे आहेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहणारे, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. हवामान संपूर्ण कोरडे असेल, ढगाळ वातावरण सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार नाही. त्यानंतर एकोणीस एप्रिल एकोणीस एप्रिल रोजी सुद्धा नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग या भागामध्ये तुम्हाला जे आहेत वातावरण दमट अति दमट असेल, उष्ण असेल. या वातावरणामध्ये तुम्हाला तापमान जास्त पाहायला मिळणार आहे या जिल्ह्यामध्ये. आणि या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. तापमान जास्त असल्यामुळे, उष्णतांचे उष्णता जास्त असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये दमट वातावरण तयार होणार आहे, त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी उर्वरित जे जे राहिलेले जिल्हे आहेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसेल, तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळणार आहे. त्यानंतर वीस एप्रिल रोजी वीस एप्रिल रोजी बघितलं तर संपूर्ण हवामान कोरडे असेल, कोणत्याही जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट, रेड अलर्ट, त्याचबरोबर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला नाही, त्यामुळे संपूर्ण वातावरण जे आहे कोरडे असणार आहे, कोणत्याही ठिकाणी कोणताही संकेत या ठिकाणी नसणार आहे. त्यानंतर बघितलं तर एकवीस एप्रिल रोजी एकवीस एप्रिल रोजी अकोला आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे सोडले, या दोन जिल्ह्यामध्ये जे आहेत उष्णतेची लाटा तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तापमान जास्त पाहायला मिळणार आहे, त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला हवामान दमट पाहायला मिळणार आहे, थोडी हवा या ठिकाणी कमी पाहायला मिळणार आहे, गरमी तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे आणि उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असणार आहे एकवीस एप्रिल रोजी. त्यानंतर बावीस एप्रिल रोजी बघितलं तर फक्त अकोला जिल्ह्यामध्ये वातावरण दमट असेल, उष्ण असेल, तुम्हाला टेम्परेचर जास्त पाहायला मिळणार आहे, तापमान जास्त पाहायला मिळेल आणि इतर सर्व जे राहिलेले जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसासंदर्भात वातावरण तयार होणार नाही. तर पुढील पाच दिवसामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार नाही, मात्र तुम्हाला उन्हाचा चटका पाहायला मिळणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला वेगवेगळं तापमान पाहायला मिळणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटा पाहायला मिळणार आहे आणि त्या उष्णतेच्या लाटामुळे अनेक नागरिक लोक तुम्हाला परेशान होताना पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर फिरायचं असेल तर तुम्ही संध्याकाळी बाहेर घराच्या बाहेर पडून फिरू शकता, कारण की संध्याकाळच्या वेळेस वातावरण थंड राहणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यामध्ये आता पावसासंदर्भात कोणतेही वातावरण नाही पुढील पाच दिवस, मात्र तुरळक ठिकाणी तुम्हाला उष्ण आणि दमट वातावरण प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.